सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर मतदार याद्यात झालेल्या प्रचंड गोंधळाबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला असून निवडणूक आयोगाच्या विरोधात दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मनपा निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयात घंटानाद आंदोलन करण्यात आलंय. यावेळी मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते जमा होत प्रशासनाविरुद्ध तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. हद्दवाढीनंतर शहरात मिळून जवळपास एक ते दीड लाख नवे मतदार समाविष्ट झाले. मात्र या नव्या याद्यांमध्ये तब्बल अठ्ठावीस हजार मतदार दुबार नोंदविले गेल्याचा गंभीर आरोप शिवसेनेने निवेदनाद्वारे केलाय. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार दुबार मतदारांकडून मतदानाच्या दिवशी हमीपत्र घ्यावे असे सांगितले असले तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात हे करणे तांत्रिकदृष्ट्या अशक्य असल्याची टीका शिवसेनेने केली आहे. मागील दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीतही मतदार याद्या गोंधळाच्या विळख्यात होत्या. यंदा देखील प्रत्येक प्रभागात किमान दीड ते दोन हजार दुबार नावे, स्थलांतरित मतदारांची चुकीची नोंद, मृत व्यक्तींची नावे यादीत राहणे, तसेच एकाच व्यक्तीची वेगवेगळ्या ठिकाणी नावे अशा मोठ्या त्रुटी असल्याचे शिवसेनेने नमूद केलंय. यादीतील चुका दुरुस्त करण्यासाठी प्रशासनाला फक्त सात दिवसांची मर्यादा तर हरकती नोंदविण्यासाठीही कमी वेळ देण्यात आलाय. अशा परिस्थितीत निवडणूक प्रक्रिया पारदर्शी राहणार नाही असा इशारा निवेदनात देण्यात आलाय. शिवसेनेची स्पष्ट मागणी की दुबार नावे तात्काळ वगळा, मतदार याद्या युद्ध पातळीवर दुरुस्त करा, अन्यथा जनआंदोलन उभारू. आंदोलनात जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, जिल्हा संघटक भगवान करणकाळ, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, प्रशांत भदाणे, भरत मोरे, निबाजी मराठे, संदीप सूर्यवंशी, ॲडव्होकेट भूषण पाटील, कपिल लिंगायत, आनंद जावडेकर, निलेश कांजरेकर, अजय चौधरी, डॉक्टर संजय पिंगळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
होऊ घातलेल्या धुळे महानगर पालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये प्रारूप यादी नुकतीच निवडणूक निर्णय अधिकारी यांनी या ठिकाणी प्रसिद्ध केली. या यादीमध्ये प्रचंड घोळ असताना अठ्ठावीस हजार मतदार या ठिकाणी दुबार आलेले आहेत. त्या दुबार मतदारांची निवडणुकीच्या दिवशी ज्या दिवशी मतदान असेल त्या दिवशी हमीपत्र घेऊन हमीपत्र भरून घेण्याचं की जेणेकरून त्यांनी डुप्लिकेट मतदान करू नये असं निवडणूक आयोगाचं या ठिकाणी म्हणणं आहे. प्राथ प्रथम प्रथमदर्शनी आपण जर या संपूर्ण याद्या या ठिकाणी चेक केल्या तर या या याद्यांमध्ये प्रचंड घोळ त्या ठिकाणी आहे. मृत व्यक्तींची नावं त्या ठिकाणी कमी केलेली नाहीत, दुबार नावं त्या ठिकाणी आहेत. असंख्य प्रभागामध्ये वेगवेगळ्या कॉलन्यातले नावं त्या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे. संपूर्ण धुळे शहराच्या एकोणीस प्रभागां प्रभागांमध्ये याद्यांमध्ये प्रचंड घोळ त्या ठिकाणी आहे. यादीचं जे प्रथमदर्शनी पान आहे ज्याच्यामध्ये या प्रभागामध्ये कोणकोणत्या कॉलन्यांचा कोणत्या कोणत्या भागाचा समावेश आहे, त्या ठिकाणी संपूर्ण शहराच्या कॉलन्यांचे नावं त्या ठिकाणी टाकलेले आहेत. असा प्रचंड घोळ असताना धुळे महानगरपालिकेच्या निवडणुका खरंच पक्षपातीपणे या ठिकाणी निवडणूक आयोग घेणार आहे का, हा प्रश्न या ठिकाणी शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही उपस्थित केलेला आहे. आज निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये आज आम्ही घंटानाद आंदोलन याच्याकरता केलेलं आहे की निवडणूक आयोग या प्रक्रियेमध्ये प्रचंड घोळ करण्या करण्यासाठी आत्तापासून सज्ज झालेला आहे आणि या निवडणुका निपक्षपातीपणे या ठिकाणी होणार नाहीत याचा प्रथमदर्शी पुरावा या ठिकाणी आहे. अठ्ठावीस हजार दुबार मतदार या धुळे महानगरपालिकेच्या निमित्ताने आढळून असताना त्यांना कमी करण्यासाठी यांच्याकडे कोणत्याही उपाययोजना नाही. एक प्रकारे लोकशाहीची थट्टा या निवडणूक आयोगाने त्या ठिकाणी मांडलेली आहे. सत्ताधारी भाजपा पक्ष हा निवडणूक आयोगाला त्या ठिकाणी आपला गुलाम समजतो आहे आणि लोकशाहीची मूल्य यांनी मृत्यूशय्येवरती निवडणूक आयोगाने टाकलेली आहे असा आमचा स्पष्ट आरोप या ठिकाणी आहे. जोपर्यंत ही अठ्ठावीस हजार नावं यादीतून वगळली जात नाहीत, मृत व्यक्तींची नावे नावे या यादीतून वगळली जात नाही, तोपर्यंत शिवसेनेचं आंदोलन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी सुरू राहणार आहे. आणि आमच्या वतीने सर्वच्या सर्व एकोणीस प्रभागांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये हरकती या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवारांकडून त्या ठिकाणी नोंदवण्यात येणार आहेत. यानंतर आम्ही मुख्य निवडणूक